badlapur आत चार वर्षांच्या चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराची घटना अत्यंत निंदनीय असून हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला कडक शिक्षा करण्याची मागणी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा प्रदेश सचिव मीनल मोरे यांनी केली आहे. त्यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलाय. badlapur पश्चिम पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर शिंदे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांची भेट घेत त्यांनी या विषयावर चर्चा केली. त्यांच्यासोबत दक्षता तांबे, स्मिता कांबळे, राणी जवळेकर, रश्मी कुलकर्णी, अनुराधा जगताप याही उपस्थित होत्या. badlapur आत सलग दुसऱ्यांदा असा प्रकार घडल्यामुळं शहराची प्रतिमा मलिन होतीये. त्यामुळे पोलिसांनी कडक भूमिका घेत योग्य त्या उपाययोजना करण्याची गरज यावेळी मीनल मोरे यांनी बोलून दाखवली.
खरं तर खूप खेदाची गोष्ट आहे. ज्यावेळेला आपण नेहमी आपल्या भाषणामध्ये किंवा मार्गदर्शन करताना बोलत असतो की आपलं badlapur शहर हे सुसंस्कृत शहर आहे, परंतु गेल्या वेळेला जो हा प्रकार घडलेला आहे तोही चार वर्षाच्या चिमुकली बरोबर, आणि आत्ताही जो प्रकार घडलेला आहे ते चार वर्षाची मुलगी, आणि की तू सांगितल्याप्रमाणे बलात्कार, अत्याचार या शब्दांचं डेफिनेशन सुद्धा या मुलींना माहिती नसतं. आणि असा जर प्रकार त्यांच्या बाबतीत जर घड-, घडला तर खरोखर ही गोष्ट समाजामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी आहे. तर आत्ताच आम्ही ए सी पी काळेसाहेब यांची भेट घेतली. आम्ही सर्व महिलांनी, खरं तर आमचे राजकीय पक्ष जरी वेगळे असले तरी या badlapur शहरामध्ये ज्या वेळेला असे अत्याचार अन्याय होत असतात त्यावेळेला आम्ही पक्ष न बघता केवळ सामाजिक कार्यकर्त्या म्हणून कायमच रस्त्यावर उतरत असतो, आंदोलनं करत असतो, मोर्चे करत असतो. आज आम्ही काळेसाहेबांची भेट घेतली आणि त्यांच्या समोरच हे जे माझे भाऊ आहेत त्यांनी एसी आपले सी पी साहेब आहेत डुमरे साहेब त्यांना फोन केला आणि तो फोन साहेबांना सुद्धा बोलण्यात, बोलण्यासाठी देण्यात आला. त्यावेळेला साहेबांनी आणि आम्ही विनंती केली की साहेब हा जो खटला आहे तो फास्ट ट्रॅकवर न्यावा आणि लवकरात लवकर याचा निकाल लागावा आणि त्या चिमुकलीला न्याय मिळावा. खरं तर मला वाटतं ह्या वेळेला पोलीस प्रशासनाने कुठलीच दिरंगाई केलेली नाही असं आमच्या लक्षात आलेलं आहे. पोलिसांनी सुद्धा ताबडतोब या सगळ्या कारवाया केलेल्या आहेत आणि मुलीकडचा मुलीचा आता मेडिकल वगैरे होईलच.